नमस्कार, मी श्रावणी, Star India one मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते.
नमस्कार, Star India 1 मध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे. त्याच निमित्तानं दोनशे सव्वीस श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघात आज आपण वाळकी गावात आलेलो आहोत. वाळकी गावातून लोकांच्या परिक्रिया- प्रतिक्रिया जाणून घेत असताना तर लोकांकडून पाहून घेऊया आमदार कोण कसा पाहिजे व कोण होणार या जनतेचा आमदार. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
खांडेकर तानाजी.
आता विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहेत.
हा.
महायुतीकडून विक्रमसिंह पाचपुते उभे आहेत, महाविकास आघाडीकडून अनुराधा नागवडे उभे आहेत, अपक्ष राहुल दादा आहेत, वंचितकडून अण्णासाहेब शेलार आहेत.
हा. हा. अजून हा.
तर तुमच्या मनातला आमदार कोण?
हा?
तुमच्या मनातला आमदार कोण?
आमच्या मनात आमदार जो चांगलं काम करेन त्याचं. फक्त आता या तिघाचा अनुभव नाही.
मग तुम्हाला असं कोण वाटतं काम त्यांनी केलंय?
की इथून मागं बघून पाचपुते होते, थोडंफार काम केलं त्यांनी.
अच्छा.
कोणी हो पाचपुते आता हे शाले आमदारच नाही झालं ते त्यांचं काय अनुभवाशिवाय कळत नाही, चावल्याशिवाय गिळत नाही, केल्याशिवाय होत नाही.
पाचपुते दादांनी. हा. अच्छा.
अनुभव आला. बबन दादा पहिला राष्ट्रवादीत होता, आपला पक्ष झाला. कामाच्या बाबतीत त्याच हा, त्यामुळे कामाच्या बाबतीत त्याचाच अनुभव आहे.
सात वेळा सात चिन्हावर आमदार झाले दादा.
अ, तसं जर बघायचं म्हटलं तर अ, उमेदवार तिन्ही पण चांगले आहेत. आणि पहिलं म्हणजे अ, आत्ता जर पहिलं ब- बबनराव पाचपुते होते, त्यांच्यानंतर आता विक्रमसिंह पाचपुते हा नवीन चेहरा आहे.
हो.
अ, राहुल जगताप हे पूर्वी आमदार होते, पण आता त्यांनी पाच वर्ष गॅप घेतला. त्यानंतर पाच वर्षानंतर त्यांनी जनसंपर्क डायरेक्ट कमी करून टाकला. आणि त्यांनी आता इलेक्शनच्या आधी अ, पक्ष बदल हे कर ते कर, पण त्यांच्या अ, असं झालं की त्यांनी म्हणजे ज- अ, राष्ट्रवादीचं तिकीट भेटायचं त्यांना भेटलं नाही.
भेट.
त्यामुळे त्यांना एक अपक्ष उमेदवार म्हणून त्यांना सपोर्ट जरी चांगला असला तरी एक पक्षाचं अ, चेहरा नसल्यामुळे त्यांना लोकांना पक्षाचा सपोर्ट भेटत नाही.
बरोबर.
ते माणूस जरी चांगला त्यांनी त्यांचा प्रचार जरी केला तर त्यांना जनतेचा सपोर्ट भेटते, पण ते पक्षाचं चिन्ह नसल्यामुळे त्यांना थोडं रिवर्स जातात.
ओके.
तर अनुराधा नागवडे यांनी बी ब- पहिलं राष्ट्रवादीकडे होते, आता पक्ष तिकीटसाठी पक्ष बदलला आणि त्यांना त्यामुळे त्यांना इकडं घाटाच्या वर म्हणजे जर चिखलीच्या अलीकडे बघितलं तर त्यांना फक्त पक्षाच्या चिन्हामुळे सपोर्ट आहे, त्यांची वैयक्तिक ओळख इकडे काहीच नाही. आणि इकडे त्यामुळे त्यांना इकडे वाळकी भाग इकडं जे पक्षाच्या नावावर मतं भेटतील तेवढे त्यांचे मतदार आहेत, वैयक्तिक कार्यकर्ते सं- संपर्क अजिबात नाही त्यांचा. आणि त- विक्रमसिंह पाचपुते त्यांचं झालं तर प्रत्येक गावात त्यांचे स्वयं ओळख जरी कमी असली तरी माग बबनदादा जे आठ पा- पाच वर्ष अं, त्यांचे काम, बबनदादा पस्तीस वर्ष आमदार होते.
सहानुभूती आहे.
त्याच्यानंतर आता ते अं, वडील आजारी असताना जवळजवळ त्यांनी अडीच ते तीन वर्ष म्हणजे पाच वर्ष जरी म्हटलं तरी पाच वर्ष काम आमदार तेच होते असं होतं.
बरोबर.
त्यांनी प्रत्येक गावात नाही जर म्हटलं तर आज पाच पाच दहा दहा कोटीचे काम आहेत. आमच्या गावात आहे नगर वाळकी रस्ता आहे, परत अं, वाळकीतून बाबुडी बेंद रस्ता आहे, परत भैरवनाथ सभा मंडपाला त्यांनी पाच दहा लाख रुपये दिले आहेत. आमच्या इकडे रेणुका माता सभा मंडपाला त्यांनी पाच दहा लाख रुपये दिले आहेत. परत आता मध्ये सुजय इकडे ग्रामपंचायत अमरधाम फुले त्याला sujay vikhe आणि पाचपुते यांनी मिळून निधी दिलेला आहे. तसेच आपल्या शिरकानमाळा ते साकत रोड आहे, त्या रोडला बी त्यांनी निधी पुरवलेला आहे. म्हणजे परत वाळकी गावात पंचवीस ते तीस कोटीचे परत धोंडवाडी आहे, धोंडवाडी रस्ता एक मंजूर आहे, पण ते आता इलेक्शनमुळे थांबलेला आहे.
ओके.
आता वाळकी आता विधान वाळकी विधान परिषदेतून जाणार हा नगर नगर ते पाथर्डी आपला याचा रस्ता आहे आपला श्री साखर कारखान्यापर्यंत ते देऊळगावपर्यंत, ते देऊळगावपासून परत लंकेंचा वाडा चालू होता, त्याच्यामुळे तो रस्ता त्यांनी दिलेला आहे. वाळकी ते वडगाव तांदळी रस्ता हा पण यांनी मंजूर केलेला आहे आणि त्यांनी दिलेला आहे. म्हणजे एवढे कामं जर असताना आपल्याला जर उमेदवार जर बदल बदलायची जर गरज पडली तर काहीच उपयोग नाही. त्याच्यामुळे आम्ही ना आमचं असं कौल आहे ना भाजपला देणार, कारण भाजप हे लाडकी बहीण झालं, हेच पक्ष बदला बदलीत याच्यात आमच्या सगळ्या नेत्यांनी जरी पक्ष बदलले असली तर आमचे जे आत्ता स्थायी आमदार होते त्यांनी ते आहे त्या पक्षाकडेच आहेत ना, त्याच्यामुळे आमचा कौल त्यांनाच कायम राहणार.
भरपूर योजना आहेत. हम्म. ओके दादा, तुमच्या मतातला आमदार.
आमच्या मनातला आमदार म्हणजे विकी दादा पाचपुते.
Thank you.
तर माझं आता काय मत आहे बरं का, ह्या चारपैकी आता विद्यमान आमदार आहेत, बरोबर का, बबनराव पाचपुते, त्याच्यामुळं त्यांचं समजा आज पन्नास टक्के पहिलं वर्चस्व आहेच आहे त्याच्यावर, शंभर आहे.
विद्यमान आमदार आहे बबनदादा पाचपुते. शंभर टक्के आहे. हो.
आणि आता हे बरेचसे जर लोक उभं राहिले आणि मतदान जर उभारलं गेलं तर त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो होऊ शकतो पाचपुत्यांना.
हम्म. हम्म. होऊ शकतो पाचपुतेंना. हा.
आणि आता यांचं मत काय आहे किंवा उद्या राहुलचं आता अण्णा हे ना, हे आपले पहिले आमचे संबंध आहेत ना सगळे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, जुन्या राजकारणातले.
जुन्या राजकारण ते किटले होते ना मागे त्यांची, तर त्यांनी बी तीस एक हजार मतदान दोन हजार चौदा साली तीस एक हजार मतदान अण्णासाहेबांनी मिळवलं होतं आणि वंचितच्या उमेदवार होते, त्याच्यामुळं लोकमत त्यांचं बी आहे ना.
बरोबर. हो हो. मतदान दोन हजार चौदा साली अण्णासाहेबांनी घेतलं होतं. आता वंचितचे उमेदवार आहेत. हो. ओके.
जिल्हा परिषद सदस्य होते, उपाध्यक्ष होते, बरं हे बी राहुल जगताप हे हे बी आमदार होऊन गेलेले माझे आमदार आहेत, कारखाना आहे, त्यांचं लोकमत नाही असं नाही.
ओके. ओके. माझे आमदार आहेत. हो. ओके. आहे ना.
त्याच्यामुळं कसं झालं आता सो उभे येतो हे जाऊ द्या, पण हे चार जणांचच खरी वाईट रती रतीमध्ये चार जणच येतं बघ.
ओके. रती महारथी चार जण आहेत. चार जण. ओके.
तर ह्या चार जणांमध्ये कोण कोणाचे मतं खातोय, कोण कोणाचं काय करतो, हा भ्रम तो उमेदवाराला सुद्धा पडला की नेमकं काय आपलं स्वतःच लई जरी हे केलं तरी पण त्यांना असं शंभर टक्के कळत नाही की आपण शंभर टक्के आपलं काम होईल म्हणून.
हा. ओके. तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
आमदार बाबा पाचपुतेच बरोबर.
बबन पाचपुतेचं पोरगं होईल. कशामुळं कशामुळं?
अरे लय हवा दिसते तर मग आता त्याचं जरा पहिलं पहिले काम केले, तो पहिला आमदार होता, त्याने काम केले, जुने कार्यकर्ते आहेत त्याचे.
काय विकास काम? हम्म. हम्म.
जरी आज लोक काही होत असली तर लो मतदान गावाकडे त्याला थोडंफार ते आता सगळ्याची हवा आहे, बरोबर आहे.
पण आता या शंभर मला वाटतं होते तो.
विकीदादा पाचपुते होते.
पाचपुते.
पाचपुते. काय काय एखादं काम सांगू शकता का वाळकीचं?
बरेच काम आहे.
एखादं मेन काम, महत्वाचं काम एखादं?
महत्वाचं काय, आता आम्ही एवढं थोडंच बोलतो, पण बरेच काम केलेले.
चांगले आहेत. पाचपुते त्यांची कामं चांगली आहेत.
आता मी निधी दिलेला आहे गावात.
निधी दिला आतापर्यंत. आतापर्यंत बबनदादा आमदार होते, आता त्यांचे चिरंजीव उभे आहेत. काय फरक होईल काय?
नाही नाही, आता गावचा आमचा अध्यक्षच आमचा आहे इथं.
अच्छा, तुमच्या मनातला आमदार पाचपुते.
हा. बबनराव पाचपुते.
बबनराव पाचपुते कशामुळं?
काम केलं ना,
कामं केले. काय विकास काम आहेत?
भरपूर काम केलं. हे हे दिसतंय ना सगळं त्यांचाच निधी.
हम्म त्यांचाच निधी.
मंदिराला एक कोटी साठ लाखाचा निधी आला आता.
ओके.
अं, मुस्लिमाच्या स्म- स्मशानभूमीला निधी दिला, आमच्या दलित वस्तीला निधी दिलेला आहे.
ओके ओके. आता मागच्या स्टँडिंग आमदार बबनदादा होते, आता त्यांचे चिरंजीव विकीदादा उभे आहेत, त्याचा काय फटका बसेल काय?
नाही, काय नाही, काय नाही.
काहीच नाही बसणार. जसं आहे तसं कौल राहील.
नाही, बबनदादाच पाहतो ना आम्ही, मुलाकडे कायला पाहतो.
बबन हा, बबनदादांच्या विश्वासावर काम आहे. ओके, धन्यवाद. काका, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
विक्रम दादा पाचपुते तेच होणार.
विक्रमदादा पाचपुते.
त्यांच्या हातून बहुत कामं झाली, भरपूर झाले.
भरपूर कामं झाली.
जागांनी केले,
असं इथल्या भागात एखाद दोन विकास कामं चांगली मोठी कोणती झाली?
रोडचं काम झालं, मशानभूमी झाली, मारुती मंदिर झाले, लाईटचे कामं झाले, कब्रस्तानचे दहा लाखाचा आता एक निधी टाकलाय, लाईटचे कामं झाले.
रोडचे काम, स्मशानभूमी झाली. ओके.
बबनदादांनी भरपूर कामं केलेली, काही अडचण नाही.
आमचा कौल हिंदुत्वाला, भारतीय जनता पार्टी.
हिंदुत्व, भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विकीदादा पाचपुते आहेत.
बरोबर.
त्यांचा कौल, तुमचा कौल त्यांना कमळला.
कमळाला. बरोबर.
काय विकास कामं तुमच्या गावात?
भरपूर झाले, रस्त्याचे काम झाले, मंडप झालेत.
एखादं महत्वाचं काम सांगू शकता का वाळकी गावातलं?
महत्वाचं काम आमच्या श्रीराम मंदिरात मंडपासाठी दहा लाख रुपये दिले ते मागच्या वर्षी.
दादांनी दहा लाख रुपये निधी दिले.
वाळून ते वाळगी वाळकी आपला रोडसाठी बी त्यांनी बरेच काम, बराच निधी दिलाय.
अच्छा,
आता आमचा मेन चौकातला रोड हा बबनदादांच्या माध्यमातूनच झालाय.
हा, ओके.
आमची पाचपुते साहेबांना
बाबा पाचपुते यांचे चिरंजीव उभे आहेत विक्रमसिंह पाचपुते, त्यांना कशामुळं?
कशामुळे म्हणजे सगळे कामं बरेचसे त्यांनी त्यांच्याकडून करून घेतले त्यांनी उभं राहून.
पाचपुते दादांच्या काम माध्यमातून सगळे कामं तुमची झालीत,
हा, म्हणजे करून घेतले मी तसे.
करून भेटले ते. ओके, मग दादांनी कामं भरपूर केली.
हा हा, आमच्याकडून.
ओके.
विक्रमदादा पाचपुते.
विकीदादा पाचपुते कशामुळं?
कारण त्यांचे कार्य चांगले आहे.
कार्य चांगले आहेत.
वडिलांनी चा- का कार्य चांगले केलेले.
अच्छा, अजून काय सांगू शकता?
त्यांचे म्हणजे एक नंबर म्हणजे काम चांगलेच आहेत.
तुमच्या गावामध्ये असं काय विकास आहे की दादांनी करून दाखवलं आतापर्यंत?
रस्त्यांचे कामं केलेले आहेत.
रस्त्यांचे काम, अजून?
ग्रामीण प- ग्रामीण विकास अं, याच्यातून ग्रामीण सडक अं, योजनेतून त्यांनी रस्त्याची कामे केली.
अच्छा, आता महायुती सरकारने लाडकी बहीण योजना काढली, त्या योजनेचा काही परिणाम होईल का?
हो.
हो ना, सत्ता येणार त्यांची पण.
सत्ता येणार, महायुती सत्ता येणार परत.
शंभर टक्के.
ओके.
अण्णासाहेब शेलार, महाविकास आघाडी.
अण्णासाहेब शेलार, महाविकास आघाडी, ते वंचित उभे आहेत अण्णासाहेब शेलार, वंचित बहुजन आघाडी.
हा नाही, बहुजन आघाडीकडून.
ओके ओके.
हम्म.
अण्णासाहेबांना मत अं, कशामुळं?
हम्म. सर्वसाधारण माणूस आहे, कारण की हे सगळे टोटल कारखानदार माणसं आहेत, त्याच्यामुळं सर्वसाधारण माणसाला पण चान्स दिला पाहिजे.
सर्वसामान्य माणूस, सगळे कारखानदार. ओके ओके. म्हणजे अण्णासाहेब आमदार झाले की काम करतील तुम्हाला आपली अ- अशी अपेक्षा आहे?
हो हो हो.
ओके.
आणि काय नाही, हे काय बाकीचे सगळे आता सगळे मालावालीच माणसं आहेत.
अजून काय सांगू शकतो त्यांच्याबद्दल? सगळे मालावाले माणसं आहेत, हे सर्वसामान्य माणूस आहे.
हा. हम्म, सर्वसाधारण माणसालाच मत द्यायचं.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. आता तुम्हाला आमदार होईल
राव जगताप.
राहुल जगताप. कशामुळं?
तडप कार्यकर्ता आणि त्यांनी कामं केले आमच्या गावात.
कामं केले? कोणते कामं केले?
त्यांनी ते का आपल्या शेचा किटीचा कागद दिला.
हो, अजून
अजून आता बरेच काम होते पण ते
बरेच कामं केले. पण राहुल दादा यावेळेस पक्ष तिकीट नाही, ते अपक्ष उभे आहेत.
हा, मग त्या अपक्ष म्हणूनच आम्ही तटून लागलो, ते तटून लागलो अपक्ष असल्यामुळं.
दोन हजार चौदा त्यांना पक्षाच तिकीट होतं, आता अपक्ष काय फटका बसेल काय?
हा, नाही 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 बस.
हा, येतील निवडून.
हा.
ओके.
ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमचे channel Star India one like आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.